नमस्कार, यस News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबई वडोदरा एक्सप्रेसच्या भरावामुळे रायते येथील शेतकऱ्यांचे नुकसान. पोल्ट्रीची भिंत पडली, शेती वाहून गेली, अद्याप पंचनामा नाही. कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीस मोठ्या प्रमाणावर पूर आला. या पुराचे पाणी मुंबई वडोदरा एक्सप्रेसच्या मातीच्या मोठ्या भरावामुळे रायते येथील शेतकरी उमेश वामन सुरोशी यांच्या शेतात जमा झाला. यामुळे शेतावर बांधलेल्या पोल्ट्रीची भिंत कोसळली. शिवाय कोंबडीची लहान पिले वाहून गेली, तर लावलेले भात कुजले, वाहूनही गेले. मोठे आर्थिक नुकसान झाले असतानाही अद्याप या शेतकऱ्यांकडे कोणी फिरकलं नाही. त्यामुळे नुकसान भरपाईचा पंचनामा दूर की बात. कल्याण तालुक्यातून मुंबई वडोदरा एक्सप्रेस हा जातो. यामध्ये मानिवली, संतेचा पाडा, रायते, पिंपळोली, वाहोली आदी गावे बाधित होत आहेत. याकरिता शेतजमीन देखील घेण्यात आली. एक्सप्रेसचे जलद गतीने काम सुरू आहे. याकरिता मोठ्या प्रमाणात मातीचा भराव टाकण्यात आलाय. यामुळे पुराच्या पाण्यामुळे रायते गावचे नुकसान होणार अशी बातमी प्रसिद्ध केली होती. यानंतर तत्कालीन तहसीलदार जयराज देशमुख यांनी या भागाची पाहणी केली होती. गेल्या 3-4 दिवसापासून तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे उल्हास नदीस मोठा पूर आलाय. या पुराचे पाणी सर्वत्र पसरलं आहे. या एक्सप्रेसच्या बाजूलाच रायते गावातील उमेश वामन सुरोशी व राजाराम वामन सुरोशी यांची शेती आहे. या शेतीच्या बांधावर त्यांनी 10 ते 15 वर्षापूर्वी पोल्ट्री बांधली होती. यामध्ये गावठी कोंबड्या ठेवल्या होत्या. उल्हास नदीच्या पुराचे पाणी या पोल्ट्रीत शिरलं. एक्सप्रेसच्या मातीच्या भरावामुळे हे पाणी अधिक काळ साचून राहिले. यामुळे याची भिंत कोसळली. शिवाय पाणी ओसरायच्या वेळी मजूर घेऊन लावलेले भात वाहून गेले. मोठ्या कोंबड्या कशातरी झाडावर बसल्या, परंतु 30 ते 40 लहान पिल्ली वाहून गेली. एक्सप्रेसच्या साकवचे पाणी या शेतकऱ्यांच्या शेतातून जात असल्याने माती, दगड या शेतकऱ्यांच्या शेतात वाहून आली आहेत. यस News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
रायता येथील शेतकरी असून आमची ही 10-15 वर्षापासून पोल्ट्री होती इथे. तिचा कालच्या पुराने अतोनात नुकसान झालेलं आहे. अजून इथे कोंबड्या होत्या आमच्या, त्यात मोठी राहिलेली आहेत वर आणि बाकी लहान होती ती वाहून गेली. 50-60 किलो होती ती वाहून गेली. बाकी शेतीचे भरपूर नुकसान झालेले आहे. ते लावलेले होते पण ते पूर्ण पुऱ्यात जळून गेले. आणि इथून मुंबई वडोदरा एक्सप्रेस जो गेलेला आहे त्याचा पूर्ण भराव आपल्या शेतीत आलेला आहे. त्याच्यामुळं तर अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि पुन्हा आम्ही मजूर कर घेऊन ते लावायचे सुरुवात केलेली.